नमस्कार. आज बागेमध्ये ना स्वच्छता मोहीम आहे. बघा, मी ग्लोव्ज घालून तयार आहे. मग कसली स्वच्छता करणार आहे तेही मी तुम्हाला दाखवते. तर माझ्या बाजूला तुम्ही rubberplant बघत आहात. अतिशय सुंदर असतं हे rubberplant. पण तुम्ही जर नीट पाहिलं तर बघा, ह्या सगळ्या पानांवरती कसले ना कसले तरी डाग आहेत, भरपूर धूळ आहे. हे डाग कसले असतात तर आपण जेव्हा झाडाला पाणी देतो ना तेव्हा त्या पाण्याचे सुद्धा डाग ह्या पानांवरती पडत असतात. मग हे वॉटर स्टेन्स जे असतात ना ते काढून टाकणं सुद्धा गरजेचं असतं. आणि प्रत्येक पानावरती धूळ जमा झालेली असते, मग ही धूळ सुद्धा स्वच्छ करणं गरजेचं असतं. तर आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने ही जी पानं आहेत ना ती आपण स्वच्छ करायची. तर हे झालं rubberplant विषयी. माझ्या बाजूला आहे अजून एक सुंदर प्लांट तुम्ही पाहतात, हे आहे zzplant. तर ह्याची सुद्धा पानं जर तुम्ही पाहिली तर अतिशय चमकदार असतात, पण नीट जर पानं पाहिली तर प्रत्येक पानावरती धूळ साठलेली आहे, प्रत्येक पानावरती अशाच प्रकारे पाण्याचे डाग पडलेले आहेत. मग ना हे वेळच्या वेळी स्वच्छ करणं फार गरजेचं असतं. नाहीतर मग कसं असतं की ती झाडं जी असतात ना ती मूळची खूप सुंदर असतात, पण मग ह्या धुळीमुळे आणि ह्या पाण्याच्या डागांमुळे ती झाडं मग व्यवस्थित दिसत नाहीत, चांगली दिसत नाहीत. तर म्हणून ती स्वच्छ करणं गरजेचं असतं. तर आज आपण पाहूया की कशा पद्धतीने ही झाडाची जी पानं आहेत ना ती आपण स्वच्छ करू शकतो. तर ह्यासाठी काय वापरायचं तेही बघूया. तर बघा, मी तर वापरणार आहे हे ऑरेंज एन्झाईम, किंवा तुमच्याकडे इतर कुठले एन्झाईम असेल, जसं माझ्याकडे अजून एक एन्झाईम आहे ते म्हणजे ॲलोवेरा एन्झाईम, तर ह्याचाही वापर आपल्याला करता येतो, किंवा लेमन एन्झाईम असेल तर ते अतिशय उत्तम. पण आता तुम्हाला तुमच्याकडे जर एन्झाईम नसेल किंवा तुम्हाला माहितीच नाही की एन्झाईम कसं तयार करायचं, तर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ऑरेंज एन्झाईम किंवा ॲलोवेराचं एन्झाईम कसं तयार करायचं घरच्या घरी, तर तुम्ही तो व्हिडिओ तिथे जाऊन बघू शकता. पण तुमच्याकडे जर एन्झाईमच नसेल आता अवेलेबल, तर मग कशा पद्धतीने ही पानं स्वच्छ करायची? तर आपल्याकडे साधं सोपं घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये लिंबू असतंच, तर लिंबूचा रस घ्यायचा, एक 4 ते 5 थेंब लिंबूचा रस साध्या पाण्यात मिक्स करायचा आणि मग त्या पाण्याने आपण ही पानं स्वच्छ करायची. तर आता बघा, यासाठी आपल्याला असे कॉटन पॅड लागतील किंवा मग टिश्यू पेपर, याचा वापर करून आपण ही पानं स्वच्छ करूया. तर चला आज बघूया की ही पानं स्वच्छ झाल्यानंतर ही झाडं कशी दिसतात.
साधी स्प्रे बॉटल घेतलेली आहे, त्याच्यामध्ये साधं पाणी आहे आणि आता मी ऑरेंज एन्झाईम घालून घेते. तर हे दोन्ही मिक्स करायचं, ह्याच्याऐवजी तुम्ही लिंबूचा रसही घेऊ शकता. बघा यावरती भरपूर धूळ आहे आणि पाण्याचे डागसुद्धा आहेत. तर आपण हलक्या हाताने आता हे सगळं व्यवस्थित स्प्रे करून आणि मग हलक्या हाताने टिश्यू पेपरनी स्वच्छ करणार आहोत. त्यानंतर ह्यावर टिश्यू पेपरवर जमा झालेली धूळसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर बघा अशा पद्धतीने स्वच्छता करणं फार महत्त्वाचं असतं, कारण काय आहे की ह्या झाडावर पानांवरती जे धूळ जमा होते ना त्यामुळे एकतर ॲस्थेटिक्स वेनी पण आणि प्लांट हेल्थसाठी पण फार महत्त्वाचं असतं ही धूळ काढून टाकणं. कारण का एकतर हे झाडाचं सौंदर्य कमी होतं, तर ते अशी स्वच्छता केल्याने झाडाचं सौंदर्य वाढतं आणि हेल्थसुद्धा सुधारते, वाढ व्यवस्थित होते. कारण का तर फोटोसिंथेसिस छान होतं, सूर्यप्रकाश चांगला मिळतो आणि त्या झाडाची वाढ चांगली होते. पटकन व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.